मला असा प्रश्न आहे की माझं कामच रात्री बारा वाजेपर्यंत असतं, म्हणजे ऑफिसचं कामच बारा साडेबारापर्यंत चालतं, झोपायला एक वाजतो. तुम्ही म्हणलं अकरा ते दोन ही झोप चांगली, पण ते या केसमध्ये पॉसिबलच नाही. आणि सकाळी पण मग सगळे आवाज सुरू होतात, त्यामुळे अराउंड सात साडेसहा सातलाच जाग येते, तर झोप साडेपाच तासाच्या वर होत नाही. मग ती एक तर झोप पूर्ण होत नाही किंवा मग ती झाली नाही म्हणून मग दुपारी झोपणं, पण पुन्हा दुपारी जेवण झाल्यावर झोपणं चांगलं नाही असं म्हणतात. तर अशा केसमध्ये काय करायला पाहिजे?
बेसिकली आपण काम करतो एका वेगळ्या भौगोलिक क्षेत्राच्या नुसार आणि राहतो वेगळ्या भौगोलिक क्षेत्रात. तर आता आपण जर युएस युके टायमिंग नुसारच काम करत असू तर आपलं lifestyle तिथल्या दिवसासारखंच इथं करणं फार आवश्यक आहे. त्या केसमध्ये आपलं झोपेचे टायमिंग बदलणार, त्यात काही भाग नाही. पण बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की स्लीप क्वालिटी फार महत्वाची असते. बरेचसे स्मार्ट वॉचमध्ये तुमची स्लीप क्वालिटी बघितली जाते. आठ तास जर झोपला असाल तर त्याच्यामध्ये रेम स्लीप किती आहे, नॉन रेम स्लीप किती आहे, पीसफुल स्लीप किती आहे, हे लगेच लक्षात येतं. अशा पद्धतीचे काही स्मार्ट ॲप्स असतात, ते वापरू शकतो. आठ तास तर झोप पाहिजेच आहे. पाच तास झोप हे नक्कीच कमी आहे. कमी झोपेमुळं शुगर, कोलेस्ट्रॉल, भविष्यातील हार्टचा धोका हे नक्कीच वाढत राहतात. त्यामुळे आठ तास झोपेला तर काही कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. परिस्थितीमुळे झोपता येत नसेल तर जसं कामासाठी आपण अरेंजमेंट करतो तसे झोपेसाठी पण आपल्याला सेपरेट अरेंजमेंट करणं आवश्यक आहे. जर तुमचं कामच वेळापत्रकच बदललंय तर झोपेचं वेळापत्रक आहे त्यानुसार करून तसं राहणं फार आवश्यक आहे. पण एक सहा ते आठ तास झोप फार महत्वाची. त्याच्यात कॉम्प्रोमाइज केलं तर बरेचसे आजार हे निव्वळ कमी झोपेमुळे झालेले आपल्याला आढळून येतात. पूर्वी डायबिटीसमध्ये सांगायचे आहार आणि व्यायाम, हृदयामध्ये सांगायचे आहार व्यायाम. आता डब्ल्यू एच ओ सांगते आहार, व्यायाम आणि झोप. हा त्यांनी तिसरा कॅरेक्टर ऍड केलेला आहे की प्रत्येक गाईडलाईन्समध्ये सांगितलेलं आहे की आहार, व्यायाम आणि झोप म्हणजे प्रत्येक गोष्टींवर इक्वल इम्पॉर्टन्स द्यायला पाहिजे.